बाई, अं, मी काय म्हटलं, मायावाल्या सासूची पेन्शन यायची आहे व आणि पिंकीच्या बाबाचे काम थोडंसं डी डीमत चालू आहे व. हा, तर अटकले आहे पिंकीच्या बापाचे पैसे त्या मालवाल्याकडं आणि म्या माल घेते बिचारे लोक आणि पैसेच देत नाही लवकर, तर ते अटकले आहे. आता ते महालक्ष्म्या बसल्या का नाही, तर त्याच्याच्यानं का नाही देत नाही लोक पैसे. महालक्ष्म्या महालक्ष्म्या बसल्यावर ते उडल्यावर देतो म्हणे, असं काहीतरी आ, सांगितलं बाई मला पिंकीच्या बापानं. तर मग माझ्याजवळ ना आहे नाही हो खर्चा पाण्याले, दे ना दोन एक हजार रुपये, पिंकीची फी भरतो म्हटलं आणि घरात थोडाफार किराणा आणतो म्हटलं, तो देऊन देतो ना मी वापस. हो बाई. अमाय बाई बबिता, हर वेळेस राहते हो पैसे माझ्याजवळ, ह्या वेळेस आहेच नाही व, ह्या वेळेस नाही आहे हो बिचारे माझ्याजवळ पैसे, खरंच नाही, एकही रुपया नाही हो माझ्याजवळ ह्या वेळेस. थांब लागेच त्या भाऊजीले येऊ दे, त्या भाऊजीले आले म्हणजे मग मागून देतो असं तर त्या भाऊजीजवळ. काऊन वा त्याजवळ पैसे नाही? अं, त्याजवळ तर राहते हो हमेशा पैसे. अहो मी लपू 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 करू करू वीस हजार रुपये जमा केले होते, पण मागं त्या रोशनच्या याच्यात नाही भरले का? हा, तो माणूस मारायला आला होता तर. हा, तर मी म्हणलं जाऊ दे आता. तर आता मग अं, ठीक चंदाई बी गोष्ट काढत नाही आणि मला काही काढूशा वाटून नाही राहिली बिचारे. आणि माझ्याजवळ आता काही पैसे आहे नाही, आता पीक पाणी निघायचं आहे सर्व, आता याच्या बापाला मागू शकत नाही फवारायला पैसे याले त्याले. आणि रोशनले काय आपलं रोशनले अं, दिले होते का नाही ते रोशनच्या कामासाठी नाही का ते माणूस आलता तेव्हा, आणि सूरजले काय मी मागतच नाही, म्हणून माझ्याजवळ काही आहे नाही पैसे. आणि तसं काम नाही पडत ना मला. आता भाजीपाला आहे ते अं, रोशनी घेऊन येते नाही सूरज घेऊन येते तिकडूनच, तर तो सूरजच अं, रोशनले पैसे देते. आणि माझ्याजवळ आता एवढे तर नाही आहे बाई, दोन तीनशे रुपये असं, दोन हजार नाही आहे बिचारे. आता ते चंदा देईन म्हणलं तर काय चंदाचं काय आहे, माहीत का, ते गोष्टही नाही काढत बिचारे. दे ना यावेळेस, यावेळेस तिची पयाटी गियाटी चांगली आहे ना, मस्त धन्न पयाटी आहे तिची आणि मस्त पातीवर आली आता तिची पयाटी. यावेळेस कापूस चांगला होते तिले बाई निर्मला बाई, यावेळेस कापूस मस्त होते चंदाले. पाहिजे तू दोनच एकर वावर आहे तिचं, दोन अडीच एकर, पण पयाटी मस्त हिरवीगार आहे. हा, आणि पात्यावरही आली तिची पयाटी तर आता मस्त. हो, पात्यावर गीतावर आली तिची पयाटी गियाटी चांगली आहे, पण ते पीक पाणी निघाल्यावर देण ना हो आता आपल्या जवळ आता थोडी देणार आहे. आता तुले पाहिजे नसन तर त्या भाऊजीला विचारतो बा, त्या भाऊजी जवळ असन दे ना बँकेतून काढून गिडून दोन हजार, एवढेच अर्जंट असन तुले तर. नाही हो भाऊजीला की नको मागू दोन हजार रुपये भाऊजी. मग भाऊजी काय म्हणते, तुले दोनच हजाराचं काम पडलं काय, आणि मग तुले मागायचेच होते तर दहा वीस हजार काऊन नाही मागते, आणि मग मला बँकेत जायला परवडत होतं आणि दोन हजारासाठी मी बँकेत जाऊ का? आणि मग भाऊजी भल्ली मजा उडवते मग माईवाली. <laughs> मला मग भाऊजीचं च्या समोर लाजच वाटते मग, असे म्हणते भाऊजी तर. आता वीस ना तीस हजार रुपये घेऊन मी काय करू एवढं मोठं कर्ज भाऊजीचं. <laughs> ते मजाकच उडवते आहे ना <laughs> सुरेशचे बाबा.
अहो तू का नाही लाडाची आहे म्हणून, साई लाडाची आहे, लहानपणापासून तुला हे केलं ना हो, म्हणून होय. हा लहानशीच होती माझ्या लग्नात <laughs> म्हणून होय. आणि तू बहिणीसारखं पाहिजे तुले म्हणून होय, मजाक उडवत असून तुझी आली असं घेसन म्हणा त्याच्याजवळ आल्यावर विचारतो मी आणि मग सांगतो तुले, त्या घरीच घेऊन येतो, नाही तर असले म्हणजे मागून. आणि पाय बाप्पा असन तर दे, नाही तर राहू दे बाप्पा, राहू दे, माझ्याजवळ खरंच पैसे आहे नाही हो खर्चा पाण्याले, पैसे अटकले आहे हो बाई म्हणून निर्मला बाई. आणि चल मग मी जातो घरी. आम्ही बस ना मग, बस ना, काऊन काय झालं काय बिचारे?
कोण मावशी? हा नाही म्हणून राहिली, बस ना आई, एवढ्या आंघोळीनं बस म्हणते तर. हा, रोशनी कुठे गेली हो आई?
रोशनी आहे ना तिच्या रूम मध्ये आहे ना. आणि तू काऊन नाही बसत म्हणतो वा? हो वा. अं, हे बबिता, अहो मग माई सासू मग आणि बिरबिर बिरबिर पाहत राहते बिचारे. मग घरी वावरात गेली तर मग बसते चुपचाप, आणि घरी असली आणि कुठे इकडे तिकडे बसायला गेली का माय मांग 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 इकडे तिकडं आणि इकडे तिकडे कुठे गेली माय बा बेटा, कुठे गेली बाई बा बेटा, कुठे गेली बाई बा बेटाच करत राहते.
<laughs> मावशी मस्त ऍक्शन करते आहे ना तिच्या सासूची. <laughs> हो ती वाली सासू मस्त बोलते, पण काही असो मस्त बोलते, मला आवडते तिच्या सासूचं बोलणं. हा मावशी.
काय तर रे नुसती बडबड बडबड करत राहते, नुसती बडबड बडबड कराले मग.
जाऊ दे ना, म्हातारा माणूस होय. चाल रोशनी तेवढं तरी जातो. हा रूममध्ये साय म्हणते ते, रोशनी तेवढं तरी जातो. एक तर बोलून नाही राहिली तिच्या भावाले, अं, हे केलं तेव्हापासून तर बोलूनच नाही राहिली माझ्यासोबत. हा आता काय माहीत बोलते का नाही बोलत तर. किती दिवस राहते, झाले ना आठ दिवस आता. थांब बोलून पाहतो तिच्यासोबत.
मस्त मिरच्या आणल्या बाई माझ्या पुरानं जतीनं, लाल लाल मिरच्या आणल्या, तिखट असं बाई ह्या मिरच्या, लाल लाल तिखट होणार याचवालं. ऊनही मस्त पडली आज तर, सन्न ऊन आहे आज. वाळू टाकून देतो आणि याच्यावाल्या नख्या काढून घेतो मग चार पाच वाजता. आता मस्त वाळू देतो दिवसभर चांगली, फिरवत राहायला लागते याले चांगला दोन तीन वेळा मस्त. हा इकडून तिकडून तिकडून इकडून मस्त वाळू देतो चांगले, आणि मस्त इथं बसल्या बसलीच मस्त पाच एक वाजता काढून घेतो याच्या नख्या. आई अ आईजी अमाय तू इथं काय आली वा, इथं काय आली बिचारे, खेस सुटन नाही इथं, तुला अजून त्रास होईन बापा, जाय ना तुझ्या रूम मध्ये जाऊन बस, बस जा, जाऊ जेते जा, मी करतो हे. नाही म्हणलं तुम्ही माया जवळ नुसते माया चुगल्या सांगत राहता का? हा माया आली होती ना काल, हा आणि चुगल्या सांगत राहता तुम्ही, आज वावरात जाता का चुगल्या करायला जाता तर काय माहित का? अमाय बाई कोणी सांगितलं हो तुले? निर्मलबाईने सांगितलं हो मी त्या चुगल्या करतो म्हणून. देवा शपथ बाई एकही चुगली सांगत नाही हो बापा, एकही चुगली नाही सांगत, काहीच नाही. आता तू एवढी एकड एकड लागत राहता तरी पण त्यावेळी मायले अजूनपर्यंत सांगितलं नाही मी ना. त्या दिवशी फक्त म्हणलं होतं एक शब्द, फक्त ज्योतीला समजावून सांगा म्हटलं, तिच्या चांगल्यासाठी सांगतो म्हटलं मी, आणि ते माय ऐकत नाही एवढं म्हटलं बाप्पा त्या मायले, दुसरं तर काहीच नाही म्हटलं. हा आणि निर्मलबाईनं तुला असं काय सांगितलं? माई आलती काल बोलाले मले मग, आणि तुम्ही म्हणता काहीच नाही सांगितलं, माईनं म्हणलं नाही तुम्ही सांगितलं का काही बा म्हणून, पण एवढ्या एवढ्या गोष्टी काय सांगत जाता जी तुम्ही माई जवळ? तुम्ही माय म्हणे का हो? हा तुम्ही माय म्हणे का तुला चुगल्या सांगितल्या म्हणून त्या सासून? हा तुम्ही माय म्हणे का सांग पहिले मला. माय माय नाही म्हणे, माय नाही म्हणलं काही असं का बा ते सासून चुगल्या सांगितल्या का काही सांगितल्या, पण तुम्ही काही नाही काही सांगितलं तेव्हाच नाही आली ना घरपर्यंत मायाले. हा बोलून राहिली होती काल किती मध्ये.
बाई फालतू आड नको घेऊ हो बाई मायावर बिचारे जते. हा चल लगेच त्या मायले रुजू करून देतो. काही म्हणलं असन तर मी काहीच नाही म्हणलं हो बाई त्याविषयी.
ते नका बोलू तुम्ही, हा खोट्या बोलाले.
कोण सांगे हो बाई हो तुले. चाल हो बापा त्या मायच्या घरी चाल, चाल चल त्या मायच्या घरी चाल, चल बरं विचारून देतो. बिचारे काहीच नाही म्हणलं हो मी ना, बिन फालतूचा आड घेऊन राहिली हो ही पोरगी मायावर. हा काय सांगितलं त्या मायनं असं तुले? मी हे सांगितलं का त्या सासू मा- माझ्याजवळ चुगल्या करते म्हणून? चल बरं त्या मायजवळ चाल, चल आताच हे करायचं कोटन कोट्याचं कर करून देतो, चल चल.
ज्योते, हे काय होई तुला माहिती काय बोलून राहिली तू अशी? हा काऊन लय शायनी झाली का तू जास्त आता? हा जास्त शायनी झाली का? मोठ्या घरची होई म्हणून काय मोठ्या घरचं इथं मोठेपणा दाखवून राहिली का? मायले बोलून राहिली. काय सांगितलं त्या मायनं असं मायाविषयी?
काय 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 नाही जी, काय नाही काय नाही, मी अ, असंच अ, आईले म्हणत होती. अ, काय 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 नाही सांगितलं.
बिनफालतूच लढून राहिली का माय मामा? हा माय माय बिनफालतूच लढून राहिली का? काय बोलून राहिली तू? तुला समजून राहिलं का मायले चट चट बोलून राहिली तू? हा हे शोभते काय तुला? चल बोल त्या घरी चल, मी बोलतो. हा हे म, त्या माझ्यासोबत मी बोलतो, त्या मामीजी सोबत, निर्मला मामीजी सोबत बोलतो मी. काय बोलून राहिली तू मामायले अशी? हा माई लढून राहिली, लढेपर्यंत बोलून राहिली तू मामायले तर. हा ला मोठ्याचं लाईनाचा काही फरकच नाही समजून राहिला तुले. जास्त डोक्यावर बसू नको. हा तू सांग, तुम्ही जेवते खाली उतरवायला मला जास्त वेळ नाही लागणार.
जाऊ दे रे बाबू, जाऊ दे, फालतू झगडे कायले बिन फालतूचे. मी ना फक्त तिच्या मायजवळ म्हणलं, माहीत गलती झाली. तिची माय मला विचारे, माय म्हणली ज्योती, अं, तिच्याच मायनं विचारलं तर मी ना म्हणलं बाई ज्योती ऐकत नाही बा माया मतानं. फक्त एवढा शब्द म्हटलं रे बाबू, मी ना काहीच नाही म्हटलं, फक्त एवढा शब्द म्हटलं. हा आणि त्या निर्मला बाईची काही गलती नाही, ते आधी असं समजावून सांगायला इले, हे मला तर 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 बोलून राहिली बाई.
आता पाय आमच्या दोघांमध्ये झगडे लागते आता, लागते आता आमच्या दोघांमध्ये झगडे. आता जतीनचं काही खरं नाही. जतीन आता जतीनजी मध्ये काही अं, काय बोलते आणि काय नाही.
तुला एवढंच वाटते ना? चल मग त्या घरी चल. मामीजी जवळ काय सांगितलं मायनं काय नाही खरं खोटं चल करून घेऊ चल. त्या मनातही हे नाही पाहिजे आणि माय म्हणत नाही, माईच्या म्हणत नाही. मायनं जर काही म्हणलं असेल त्याविषयी काही चुकल्या सांगितलं असेल तर मी तिथं माईले बोलतो. हा आणि तुझ्या आईनं सांगितलं असेल तर मग तुझ्या आईले सोडणार नाही, तुला सोडणार नाही मी, लक्षात ठेव तू ज्योते. हा डोक्यावर नको बसू, तुला सांगतो मी.
जाऊ दे रे बाबू, जाऊ दे ना, जाऊ दे, सोडून दे या गोष्ट, घरातल्या घरातच राहू दे. काय तमाशा करतो रे एवढ्याशा गोष्टीचं? हा जाऊ दे, सोडून दे. तिच्याकडून गलती झाली, माझ्याकडून गलती झाली. नाही तर सांगत जाईन बापा त्या माझ्याजवळ काहीच नाही म्हणत जाईन बापा मी ज्योते. त्यापासून एक शब्द नाही सांगणार बापा. आणि तुला जसं करायचं आहे तुझ्या मतात तसं करा, तुला नाही म्हणत जाईन बापा मी.
कोण नाही म्हणायचं आई? तुझी सून नाही होय का ते? हा कोण नाही म्हणायचं तुला काहीच? म्हणजे तिला काय मग अं, असं सोडून देतं का वाऱ्यावर जसं तिनं वागलं वागलं तसं तसं सोडून द्यायचं का? हा नाही हिच्या माझ्यासोबत बोलतो ना मी, बोलतो ना आता जाता जाता मी तिकडेच चाललो, बोलतो ना हिच्या माझ्यासोबत. हा काय आहे काय नाही आहे तर.
मा मा आईच्या घरी जायची काही गरज आहे का जी तुमची जतीनजी? काही जाऊ नका, जाऊ नका, अं, काही नका जाऊ. अं, काही नाही म्हणलं आई ना. अं, ना, काय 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 गरज चालली?
गरज चालली म्हणजे? हा मा आईनं तुझ्या वाल्या माझ्याजवळ चुकल्या सांगले म्हणतो ना. हा म्हणूनच एवढी बोलून राहिली ना मायले, म्हणूनच माय लढली बी एवढी. हा तुला सांगू राहिली का काहीच म्हणलं नाही, तू ऐकून नाही राहिली, तू तर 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 बोलून राहिली. मग आता विचार लागला ना मला ते आईले खरं आहे का खोटं आहे तर.
नाही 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 अं, नाही नाही आई काहीच नाही बोलल्या, आई काहीच अं, काहीच नाही बोलल्या. अं, जाऊ नका तुम्ही, जाऊ नका. आई जवळ जाईन अजून अजून माई मलाच बोला.
मग तुझे तर सर्व गोष्टी माहित आहे आणि मला जाऊ देऊन नाही राहिली, मग तू मा मायला एवढी काऊन बोलून राहिली? हा म्हणजे माई आई का ऐकून घेते म्हणून काही बोलायचं का? हा म, लायण्याचं मोठ्याचं काहीच पाहत नाही आहे ना? हा आईवर तू काही धवस टाकून राहिली का ज्योते? हा मोठे घरची होय म्हणून टाकून राहिली का धवस माय माय बापाजवळ? हा
नाही नाही जी जतीन, असं असं काहीच नाही, फक्त विचारलं होतं मी ना आईले, दुसरं काहीच नाही.
हे ती पद्धत आहे का विचाराची? हे पद्धत होती वाली विचाराची? हा हे कोणती पद्धत होती वाली? त्या मायबापाने हे शिकवलं का तुला पद्धत ही वाली विचाराची मोठ्या माणसाले?
आता तुम्ही जास्त बोलून नाही राहिले का जतीन? जास्त बोलून राहिले. माय माय बाबाला काय काय म- आणता मंदात, बिनफालतूची मंदात आणता.
जाऊ दे ना बाई, चुपचाप राह ना बिचारी ज्योती. तू बी तो आहे मॅट मॅट, तू एक मॅट सारखीच वागतो का? जाऊ दे, तो गरम आहे थोडासा दिमागानं. तू शांत राह बाई, शांत राह मा, शांत राह ज्योती. अशा याच्यात नाही जास्त बडबड नाही करा.
पा बरं मग, पा बरं हे जतीन कसे, तुमचं पोरगं पा बरं कसे बोलून राहिले मला.
मी मी सांगतो त्याला समजावून. तू जा जा घरात जा बरं, जा बरं त्या रूम मध्ये जा.
नाही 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 थांब आई थांब, मला आज बोलूच दे. तिच्या वाला लय तमाशा पाहून राहिलो मी, किती दिवस झाले ते सारखी तमाशा तमाशाच करून राहिली. नाही माय माय बापासोबत ते चांगली बोलत नाही, माय बाप माय बापासोबत चांगली राहून राहिली राहून नाही राहिली ते. जेव्हापासून तिला माहीत पडलं ते प्रेग्नेंट आहे बा म्हणून, तेव्हापासून ना तेव्हा ती जास्त डोक्यावर बसल्यासारखी करून राहिली. हा कचरा समजतो तू माय माय बापाले? माय माय बाप गरीब आहे, बोलत नाही म्हणून फायदा उचलून राहिली वाटते तू, नाही?
तसं नाही ना जी, तसं नाही ना जतीन. जतीन, तुम्ही समजून घ्या, तसं नाही निघाला माझ्या तोंडातून आता शब्द. आ- आता मला न- आता याच्या नंतर नाही होणार ना असं.
जाय बाई ज्योती, तू अंदर जाय बरं. तो आता रागात आहे, जाय बरं तू अंदर. तू जाय, दोघातून एक कोणतरी शांत, कोणतरी एक जण शांत व्हा. जा बरं तू अंदर जा, मी त्याला सांग सांगतो समजावून. जा जा शायनी बाई आहे मायवाली, जा जा बा ज्योती जा, मी सांगतो त्याला समजावून.
बिनफालतूच बोलून राहिले मला जतीन, काही घेणं नाही देणं नाही. एकच शब्द म्हटलं मी माझ्या सासूले, माझ्या सासू लागली टाइम लाले आणि ते जतीन मला एवढे बोलून राहिले बिनकामाचे.
बाबू जाऊ दे ना आता, जाऊ दे ना. काय तू बी एकाच गोष्टीचा नांदा लावतो, जाऊ दे ना. आ, समजावून सांगितलं ना ते, आता नाही बोलणार ते तसं.
नाही आई, खूप दिवसाचं पाहून राहिलो होतो मी तिचे नाटकं, तिला समजावून सांगणं जरुरी होतं. आता ते कमसे कम चुपचाप तरी राहील, आता अशी मागं पुढे बोलणार नाही तुले. नाही तर तुला लय वेळची लय दिवसाचं पाहून राहिलो मी, टाकूनच बोलते टाकूनच बोलते. हा तुले पान उतारच कोण राहिली ते तुले काही समजतच नाही. सासू सासरे माझे काही चीजच वाटून नाही राहिली तिले. हा तू चुपचाप राहतो चुपचाप राहतो, बाबा चुपचाप राहते. हा त्याचा फायदा उचलून राहिली ते. तू बोलत जा बरं तिले, हा चांगलं बोलत जा तू, बोलल्याशिवाय हे नको करत जाऊ, नाही तर अशीच अं, ते हे होईन बरं. हा असं अं, डोक्यावर बसून आपल्या माय तर मी तर ठीक आहे, पण तू यावले तुला घरी लागते. हा मी तर कामाला जातो, हा दोन दोन तीन तीन दिवस येत नाही मी औरंगाबादवरून, कधी आठ दिवस लागते, मग अशीच राहीन का ते?
जाऊ दे ना बाबू, अशा याच्यात होते म्हणते तिची माय म्हणत होती, अशा याच्यात चिडचिड चिडचिड करते म्हणे ते. जाऊ दे, हे दिवस निघू दे, मग चांगलीच राही ना.
म्हणजे काय तर दुनियातली काय तेच प्रेग्नेंट आहे का, बाकीच्या बाहेर आहे का? मग काही ऐकशील काय तू? हा आज मी घरी होतो म्हणून बरं झालं, मला माहीत तरी पडलं. हा कशी बोलते काय बोलते पाहुणे, याच्यापेक्षा बोलत असेल ते तुले.
जाय बरं तू, जाय बरं, ते काम कर जाय, ते ला लाटा लाटा लॅपटॉप कर, काय काम करतात, जा जा तिथं बस, जाय बरं तू.
याच्यानंतर बोलताना दिसू दे फक्त मला. याच्यानंतर ज्योतिष जर माय माय बापाने बोलली ना, त्या घरी नेऊन सापडतो हिले धरून. बापा आज तर साडी गिडी घालून आहे मस्त. हा मस्त नऊवारी साडी घालून बसली येतो नवी नवरी वाणी. रोशने, ए रोशने.
आले वाटते, आले.
आले.
किती दिवस नाही बोलशील ना अशी माझ्यासोबत? हो रोशनी, हा झाली ना आता एक वेळा माझ्याकडून गलती, आता नाही होणार. आता त्या भावाले विसरत नाही मी, सगळ्यात पहिले त्या भावाले बोलवत जाते. हो रोशनी, बोल ना माझ्यासोबत, आता झाले ना आठ दहा दिवस. अय रोशनी, पुट्टी बोललीच जिद्दी आहे बाई, लयच जिद्दी आहे, खरंच जिद्दी आहे, नाहीच बोलून राहिली ते. मी जेव्हा लागा फुगतो हा, आणि तू मला अशीच येऊन मग अं, माफी मागतो तर मी एवढ्या वेळपर्यंत नाही राहतो हा बिन बोलल्यानं, आणि तू एवढ्या दिवसपर्यंत माझ्यासोबत बोलत नाही काही नाही हा, अं, असंच करतो का मी? हो रोशनी, माझ्यासोबत बोलून नाही राहिली तर बोल ना रोशनी, बोल ना. अय माय पिल्लू, पिल्लू.
काय तर पिल्लू आहे जी, पिल्लू तर मोठे सांगून राहिले पिल्लू. पिल्लू आहे का मी? रोशनीच म्हणायचं, रोशनीच बरं आहे, मला नाही आवडत ते जानू न पिल्लू न पिल्लू न जानू.
बरं रोशनी, अय माय रोशू, बोल ना. अय रोशू.
बापा बापा, आज तर खूपच प्रेम दिसून राहिलं. काय होय नाही हा? नाही तर मग बायकोही नाही आठवण, ना बायकोचा भाऊही आठवण नाही आणि कोणीच आठवण नाही, मग सारे मित्रच मित्र आठवण. हा मग बायकोला विसरून जाते, फक्त पोळ्या करायलाच आठवण येते बायकोची, बाकी काहीच नाही आठवण येत. हा अन मग अं, अं, सगळेजण अं, आठवते मग त्याले, मित्रापासून तर सर्वे तर सर्वे. हा मग बाकी नाही.
तसं नाही रोशने, त्या दिवशी मी माया तालात होतो बिचारे, म्हणून माया लक्षात राहिलं नाही रोशनचं. हा मला वाटलं तो आपल्या घरचाच माणूस होय, त्याला सांगायचं काही एवढं ध्यानात राहिलं नाही मायावाल्या, या नस यान म्हटलं तो असं. पण आता मला काय माहीत का त्याला मान द्यावं लागते बा म्हणून रोशने, असं नाही. हा तोही माझ्यापेक्षा लहान आहे, त्याला समजायला पाहिजे का पटकन येऊन जायचं, काय तेवढं मान न दान, आपण घर घरचे घरचे सावकारी. हा तुझे घर माय घर झालं, माय घर तुझे घर झालं, त्याच्यात काय पाहिजे मान न दान? मी असं समजलो, आता मला काय माहीत का ते भाऊ बोलावल्याशिवाय येणार नाही बा म्हणून. आता याच्यानंतर ना पहिले लक्षात ठेवतो, पहिले सगळ्यात पहिले त्या भावाले त्या घरच्या, ठीक आहे. हा एवढी गलती माफ कर अं, रोशनी माईवाली, एवढी गलती कर ना मग.
तुम्हाला माहित आहे मला किती बेकार वाटलं, तुम्ही साऱ्यालाच बोलावलं माझ्या भावाले.
अरे बापा बापा बापा, एवढं एवढं नको लढू, एवढं नको नको लढू, एवढी नको लढू. आता याच्यानंतर मी बोलत जाईल.
काय हसून राहिले तुम्ही? त्या दिवशी बोलावलं नाही तुम्ही माझ्या भावाले, मला किती बेकार वाटलं. माझ्या भावाले बोलवायला पाहिजे नव्हतं तुम्ही.
जाऊ दे ना माय माझे, झाली ना आता गलती, आता काही जिंदगी भर तेच घेऊन राहायची. मी म्हणलं ना तुला याच्यानंतर नाही का त्या भावाले पहिले इन्व्हिटेशन, त्या भावाले पहिले तू सांगत जातो, नाही तर मग तूही नको सांगू, मीच सांगायला जात जाईन. झालं? हा एवढी गलती माई माफ कर, बस झालं. किती दिवस झाले मला बरं नाही वाटून राहिलं, तू बोलून नाही राहिली माझ्यासोबत तर. मग मी दहा वेळा जातो रूमच्या बाहेर, रूममध्ये येतो, दहा वेळा जातो रूमच्या बाहेर, रूममध्ये येतो, तू नुसते फुगून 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 फुगूनच दिसतं, मला बरं नाही वाटत तुझ्यासोबत बोलल्याशिवाय.
खरंच आता तुम्ही असे वागणार नाही ना मग कधी? हा? कधीच वागणार नाही ना असे तुम्ही मग पहिले सांगा.
नाही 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 आता आता कधीच वागणार नाही मी, कधीच नाही वागणार. एवढी अद्दल घडल्यावर कधी वागणार का मी? पहिले त्या भावाला बोलावतो बिचारे, हा असं वागणारच नाही.
ठीक आहे मग, आता मी तुम्हाला माफ करतो, याच्यानंतर पण तुम्ही असं केलं ना मग लक्षात ठेवा, मी कधीच बोलणार नाही तुमच्यासोबत.
हो हो आता कधीच करणार नाही. चल चालतं काय रोशनी, आज मी घरीच आहे, तू साडी घातली वाटते नवीन, चालतं काय? चल मस्त बाहेर जाऊ आपण, चल चल सिटीत.
नाही जी जी, मला सिटीत येऊशाच नाही लागून राहिलं जी, काहून तर मला ना लय लुस्त लुस्त लागून राहिलं जी, बरं नाही लागून राहिलं. झोपतो म्हटलं मी, पण मग तुम्ही येताना दिसले तर म्हणून उठून बसली आणि मी मी मला बरंच लागून नाही राहिलं जी. सिटीत नाही येत ना, काय लय जात होतं सिटीत?
काही नाही, आता तुझे वाले दिवस जवळ जवळ येऊन राहिले तर मी म्हणलं चल बा आपण लहानशा बाळासाठी कपडे गिपडे घेऊ म्हटलं, काय घेऊ बा शॉपिंग गिपिंग करू थोडीशी.
नाही नाही, शॉपिंग नाही करू लागत. हा, जेव्हा जन्म झाला तर बस करावं लागते पहिलेच, असं काही नाही स्वप्न बाळगून नाही ठेवायचं, असं पहिलेच घेऊन नाही ठेवत असते म्हणते लय जण बाया म्हणे. हा, मी म्हणलं होतं त्या दिवशी दारावर आले होते ना लहान लहान लेकराचे कपडे, तर अं, मी म्हणलं घेतो बा, तर नाही मला सगळीच जणी किती बोलल्या मला, म्हणे नाही नाही असं घेऊन नाही ठेवायचं म्हणे, वेळेवर घ्यायचं म्हणे, डिलिव्हर झाली का मग कोणी ना कोणी आणतेच म्हणे, आणि नाही आणलं तर आपण घ्यायचं म्हणे, असं घ्यायचं नाही, असं नाही नाही आपण जाऊच नाही घ्यायला.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे. नाही येत का मग तू?
अं, नाही नाही नाही, मी नाही येत, मी मी नाही येत.
वय मग तिकडं पाहू दे माय बाबू काय करून राहिलं तर, काय करून राहिलं माय बाबू, पाहू दे बरं थोडसा.
जा वा वा तिकडं, काही पण आपलं लावता. <laughs> बाबू काय आताच माहित पडते, <laughs> बाहेर येणार आहे का सांगा तुम्हाला काय करून राहिला काय नाही करून राहिला, तर काही पण आपलं. <laughs>
अ, पोटावर माहित पडते, हालचाल करते की हालचाल करते ना तो.
हो, हालचाल गिलचाल करते बापा, मस्त फिरते पोटात तर गोल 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 गोल.
गोल गोल फिरते, चक्री वादळ आहे का गोल गोल फिरते?
<laughs> तुम्ही ना असे मजा की आहे का नाही, <laughs> काही विचारू नका खरंच, <laughs> काही पण आपलं.
<laughs> आता तू म्हणूनच कशी राहिली गोल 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 म्हणून, मग मी काय म्हणू? पाहू दे ना थोडसा, पाहू दे बरं, मला बी महसूस करू दे बरं थोडसा. हा.
जा वा वा तिकडं.
फल्लीच बायको आहे बहीण मा बिन तर.